आम्हाला ते का करता कळते बाबा वाटू नाही.
काय म्हणतात?
नाही, युट्यूबला बघून सवय पडल्या म्हणलं.
आठ दिवस झाले तिथं इथं.
जरा चालू राहतो.
दोन.
आणा बाई, या तुम्ही पुढे. उकरता का ह्याला थोडं कांदे उपसाई.
लय पसार करू नको.
तिथं ते तेवढं बाजूला तेवढं बाजूला तेवढं मोठं द्या तिकडे ठेवून ती कांदे. तिथं उकरा थोडं हातानं हातानं उकरायचं. कोण हालू नाही म्हणून उगं ते उकरायचं काम आहे आपल्याला.
नाही तर मेक असेल तर ऋषी हान मेक.
ए, अरे बापरे.
हा, नका नका.
असं का <laughs> मी खाना म्हणला.
नाही नाही नाही, मेक नका.
दगड पुरा चालतो.
हो का? आता पूजाला ठेवा आणि नंतर का धोंडा तिथं हे करा.
हा, ठेवा दे. हम्म. तुमच्या तुम्ही पुन्हा ते हळूहळू तेवढं तेवढं राऊंड मध्ये बरं का, खांदून हळूच तेवढं मध्ये.
हलवू नका तेवढ्याच.
हळू हळू द्यायचं ना तिथे. हम्म.
सर का?
नारळ द्या इकडे. सोलले का?
हा, सोडलेलं.
उलट भारी पॉईंट आला इथं, मोकळ्या रानात आला.
गाडी का इथून?
नाही, उष्णी गाडी गाडी सगळी.
नाही, हे पण सोडलेलं इथं.
नारळ साहेबाच्यात होती की चांगले.
तर काय करायचं?
नाही.
इलाज नाही चालणार.
दुकान आपण
मला जे आहे ते खरं.
पॉईंट फक्त हाल देऊ नका मामा बरं का.
हो, चल.
मग ते मेक म्हणले की मेक म्हणतात, मेक करू नका हिला.
बरं बरं.
करत ते ते- त्याला तर काय माहिती आहे, तिने बी करत नाही सांगितलं.
आपण सांगितलं.
तिने म्हणलाले म्हणजे लेकराला काय माहिती आहे.
आता ऊस गेल्यावर मग लगेच.
अडीच मीटर पडून पाणी.
हम्म.
तीन जरी
हम्म.
साडेतीनशे ते चारशे फूट borewell, त्याच्या खाली जाऊ नका.
हो, काय आपापल्या हे परवडा नाही, मग तेच म्हणतो त्यांचं.
त्यांचा संबंध नाही काय सुद्धा, चारण्याचा फरक पडणार नाही तुम्हाला.
नाही, त्यांनी फुरका मारला त्या प्र म्हणजे हो नाही हो, दुसरं काय.
जरा बी फरक पडत नाही.
हो, चालतं चालतं.
शेवटी नशीब आहे, पण सांगणं बी गरजेचं आहे.
नाव सांगा ह्यांना. हे बाहेर नाव सांगा, जा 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 जाऊ जाऊ जाऊ.
मोठ्यानं सांगू.
भास्कर जाधव, काटेवाडी.
तालुका?
तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
चढ हो द्या.
कळते पूजा.
हम्म.
करा.
तो आमचं वाट धरून ऊसापर्यंत
आमची वायचं जावई आहे.
बरोबर.
हा.
मग आता नाव घ्यायला का तर मोठा माणूस आहे, ऑफिसर आहे.
असेल तर पॉइंट हे करू.
मग अं, साहेब म्हणलं, ए साहेब म्हणायचं नाही म्हणलं, आता नाव घ्यायचं की नाही? मग सर म्हणलं माझा हा ते चालेल म्हणलं असं एखाद्या त्याला.
हे रोप लावलेला आहे.
नाही आपलं ऊस
नाही नाही आपलं हा
बेना आहे.
दोन
नाही मग कुठं असं गड्डे का बरं असं दिसलं लागलं
नाही कुठं कुठं नाही होते हे.
त्या आव्हानं पाचट काढल्यानं लय भारी झालं ऊस.
विजी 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 लय झालं.
ते म्हणणार आहे. आता गॅप मध्ये गड्डे जे दिसलेले ते म्हणणार हे असं म्हणजे जे
हम्म हम्म हम्म. मेलं हो लय.
आ, पाऊस गेला तर कुठे होता? हरभरा काढून लावण्याला वेळ झाले.
आता का एवढ्यात का एक बारा बोर असेल, दहा बारा इथं.
हम्म. होय.
आता ह्या ह्या नारळ झाडापासून
आणि सगळे चालू आहेत त्या डेपो पासून का इथपर्यंत.
हा हा ओके, हे नाव मोड बाळा.
सगळ्यात चालू.
पाण्याचा एरिया.
हा.
दुसरा दोंडा घे पार.
त्या डीपीच्या खालून काय विहीर आहे का?
नाही नाही
अं, पडकी विहीर आहे.
बाहेरचे दोंडा गेली.
ते हा पलीकडाच्या.
हे पोल बसला बोर ती फेल आहे
या ना.
हम्म.
सातशे म्हणजे पाणी आहे त्याला बी
हम्म.
सीझनला चालते.
सीझनला फुल चालतं.
वरतं या मला.
हे जिवंत बोर आहे पाहिजे एकाच मालकाचं.
हम्म.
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 हो, फोडले का? दादा ठेवा तिथं. काय त्याला फोडा, त्याला नारळ टाका तिथून पाणी, त्याला काय.
खुल्यालाच ना पाणी व्हावं. हा असं फुल आलं तर असं
ऊसापर्यंत दाखवायचं दाखवतो एक ऊस निघाल्या जवळच्या तेव्हा नशिबानं आली आली ना आली.
तसं नाही, दम काढलेलं चांगलं.
हा हा तसं नाही पाटील, त्या ऊसापर्यंत मारायचा आणतोच का होलं.
उसापर्यंत म्हणजे
एक दोन एकर आपण रान मोकळाय की.
खुल्ला आहे का?
हा असं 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 दाखवतो.
मग जाव.
ते ऊस निघाल्यावर पुढल्या पुढे ते अजून तवाच्या तवा दाखवतो.
हा पॉईंट उसात निघणार आहे का आता खुल्या रानात निघणार आहे ते का कळालं आता?
हा त्या खुल्या रानात निधी निघू शकते का सांगता येते.
रुपये आहे.